कामाला येत नसल्याच्या रागातून महिलेचा हॉटेल मालकाने केला खून. रामनगर साखर कारखाना येथील घटना. गुन्हेगारी घटनेच्या बाबतीत रेड झोनमध्ये असलेल्या रामनगर येथे एका महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना आज शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. सुभद्राबाई अर्जुन वैद्य असं मयत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. रामनगर साखर कारखाना येथे असलेल्या एका हॉटेलवर सात ते आठ वर्षापासून भांडी धुण्याच्या कामाला असलेल्या सुभद्राबाई अर्जुन वैद्य वय चाळीस वर्षे यांनी त्यांच्या मुलाच्या सांगण्यावरून चार महिन्यापूर्वी काम बंद केलं होतं. त्यामुळे हॉटेल मालकाने तिला वारंवार कामासाठी बोलविलं होतं, परंतु त्या गेल्या नाहीत. त्याचाच राग मनात धरून हॉटेल मालक गणेश कातकडे राहणार सावरगाव हडप हा दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास सुभद्राबाई वैद्य यांच्या घरी गेला होता. परंतु स्थानिक नागरिकांनी त्याची समजूत काढून त्याला परत पाठविलं होतं. त्यानंतर पुन्हा मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास गणेश कातकडे यांनी महिलेचं दार वाजविलं, परंतु दार उघडलं नाही. बराच वेळ दार वाजविल्यानंतर बराच वेळ दार वाजविल्यानंतर सुभद्राबाई यांनी दार उघडलं. त्याचवेळी तिच्यावर चाकूने वार केल्याचं सांगण्यात आलंय. घरात झोपलेला तिचा मुलगा सचिन वैद्य हा पळत आला असता त्याच्यावरही चाकूने वार करण्यात आला. त्यात तो देखील गंभीर जखमी झालाय. त्याचवेळी शेजारी राहणारा एक तरुण देखील मदतीसाठी धावला, परंतु त्याच्यावरही चाकूने वार झाला असून तो देखील जखमी झालाय. दरम्यान रात्री एकशे बारावर कॉल केला असता गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके, प्रकाश जाधव, धोंडीराम वाघमारे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सुभद्राबाई यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात आणला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी गणेश कातकडे हा पळून जात असताना मौजपुरी पोलिसांनी मंठा चौफुली येथे त्याला ताब्यात घेतलंय.